गंगापूर येथे श्री स्वामी समर्थन केंद्र जे या वर चाळीस वर्ष पूर्ण झालेले आहे, अखंड सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेले आहे. दत्त जयंती निमित्ताने हे गंगापूर शहरातील स्वामी समर्थन केंद्रामध्ये आपण बघू शकतात, महिला हे काय भाविक जे आलेले आहे आणि काय महाराज आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ काय म्हणणं आहे, या स्वामी समर्थन केंद्रामध्ये कसं कसं आयोजन करण्यात आलेले आहे.
स्वामी समर्थ केंद्र हे सा माझं नाव शांतीलाल आबासाहेब जाधव, मी केंद्राचा कर सल्लागार आहे आणि हे केंद्र चाळीस वर्षापासून चालू असून इथं सा पंचवीस हजार कोटी जप झालेला आहे. आणि हा स- इथं साधारणतः चंडी याग, गणेश याग, अं, स्वामी याग या प्रकारे याग केले जातात. आणि इथं साधारणतः एका आरतीच्या टायमाला दोनशे अडीचशे अं, भाविक इथं तयार राहतात आणि हा याग हे आठ दिवस चालणारा सप्ताह आहे.
नक्कीच अजून काय आलेले आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काय म्हणणं आहे तुमचं?
मी मी गोपीनाथ रंगनाथ प्रधान, स्वामी समर्थ सेवेकरी तालुका प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला आपल्या केंद्राविषयी थोडक्यात माहिती करून देतोय की हा जो सप्ताह आहे, सतत नामजप या ठिकाणी चालू आहे आणि गुरुचरित्रासाठी महिला सेवेकरी, पुरुष सेवेकरी या ठिकाणी बसलेले आहेत. आठ तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत हा सप्ताह अखंड असा नामजप यज्ञ या ठिकाणी चालू आहे. विविध प्रकारचे याग या ठिकाणी होतात आणि सर्व सेवेकरी या ठिकाणी तन मन धनाने सेवा रुजू करतात आणि ही सेवा स्वामी समर्थ चरणी अर्पण करतात. अशा पद्धतीची ही जी सेवा आहे, अनेक गेल्या चाळीस वर्षापासून या स्वामी समर्थ केंद्रात होत आहे आणि जवळपास या ठिकाणी अं, प्रहाऱ्यासाठी अं, प्रत्येक तासाला सहा सेवेकरी या ठिकाणी प्रहार रुजू करतात. त्यामध्ये माळजप आहे, त्यामध्ये स्वामी चरित्र वाचन आहे, वीणा आहे. प्रत्येक दोन सेवेकरी या ठिकाणी प्रहाराची सेवा रुजू करतात आणि असा आ- उदंड असा उत्साह या प्रकारे आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
काही भाविक पण आलेले आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ. महिला आहे इथं, काही काय म्हणणं आहे तुम्हाला, जे स्वामी समर्थन केंद्रामध्ये चाळीस वर्षापासून हे जे चालू आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आज आमच्या स्वामी समर्थ केंद्राला चाळीस वर्ष पूर्ण झाले आहे, म्हणून आम्ही सप्ताह सप्ताह पारायण चालू आहे आता. इथं महिलांची संख्या भरपूर आहे. दुसरीकडे तरी महिलांना पन्नास टक्के आरक्षण, पण आमच्या केंद्रामध्ये शंभर टक्के आरक्षण असून महिलांची संख्या भरपूर आहे आणि पूर्ण हे हे गुरुचरित्र आहे एक मोठा वेद आहे आणि तो माऊलीने आम्हा करता, आम्हा महिलांकरता मोकळा करून दिलेला आहे. त्यामुळे महिलांना खूप उत्साहाने त्या आज या स्व- गुरुचरित्रात भाग घेतलेला आहे त्यांनी स्वामी समर्थ केंद्रामध्ये.
अजून काही महिला आहे, त्यांच्याकडून आपण जाणून काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं एवढंच म्हणणं आहे का, जे आम्हाला आमच्या केंद्रातले स्वामी काकडे मामा आहे ना, त्यांनी खूप म्हणजे खूप असे चाळीस वर्षापासून असं खूप व्यवस्थित चालू आहे आमच्या केंद्राचं आणि सगळ्याला सपोर्ट असतो आम्हाला. त्यामुळे आम्ही उत्साहाने साजरा करतोय सगळं. म्हणजे सगळ्या महिला सहकार्य करतात, पण त्यामध्येच मामा आणि जाधव साहेब आणि प्रधान सरांचा जास्त सहभाग आहे याच्यामध्ये. त्यामुळे आम्ही सगळ्यांमुळं हा सप्ताह व्यवस्थितशीर पार पाडतोय.
नक्कीच हे सप्ताह जे पार पडत आहे, गेल्या चाळीस वर्षापासून गंगापूर शहरातील जे मुख्य शहर आहे त्या सेंटरमध्ये आहे आणि मोठ्या संख्येने महिला पण इथं स्वामी समर्थन केंद्रामध्ये येतात आणि दर्शन घेऊन जातात. हे आखाडा सप्ताह, हे जे सप्ताह आहे, गेल्या अनेक महिला पण या समाप्तीसाठी मोठ्या संख्येने येण्याचं आवाहन पण सुद्धा या महिलांनी केलेलं आहे. अलीम चौस, न्यूज स्टेट, Gangapur, छत्रपती संभाजीनगर.